हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहात. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी कोबी घेतलेला आहे आणि स्वच्छ कोबी हो बारीक एकदम पातळ असा कट करून घेतलेला आहे. तो हे कोबी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर इथे काय करायचं आहे, आता कोबी स्वच्छ बघा मी धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची वाटून छान बारीक ह्याच्यामध्ये टाकलेली आहे एक चमचा. त्यानंतर जिरा पावडर मी एक चमचा टाकलेली आहे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर मी थोडासा ओवा घेतलेला आहे, हातावर तो चांगला क्रश करायचा आहे, जेणेकरून क्रश केला ना खूप छान सुगंध त्याचा येतो, उतरतो त्याच्यामध्ये. तो टाकून दिला आहे. अद्रक आणि लसूण मी हे किसून छान घेतलेलं ते टाकून दिलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर माझ्याकडे एक चमचा मी इथे घेतलेले आहे, ते टाकून दिले. त्यानंतर अशी भरपूर सारी कोथिंबीर बघा वाटीभर बारीक कट करून घेतलेली, ती आपल्याला टाकून घ्यायची. इथे अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे, हळद टाकून घ्यायची आपल्याला. त्याचबरोबर थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे बघा, आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे. इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचे आपल्याला. तर हे सर्व आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचे मैत्रिणींनो. आपल्याला जर पीठ जर कमी वाटत असेल तर तुम्ही पीठ नंतर घालू शकता ह्याच्यामध्ये. तर पाहू शकता इथे मी हाताने चांगलं क मिक्स करून घेते हे. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छान छान व्हिडिओ माझे पाहत जा, छोटेच असतात, संपूर्ण व्हिडिओ पाहत जा तुम्ही, म्हणजे तुम्हाला समजेल मी क कोणत्या पद्धतीने कशी बनवते ते. पाहू शकता इथे पीठ मला थोडंसं कमी वाटलं, बेटर आपलं हे थोडं पातळ वाटलं तर त्याच्यामध्ये मी बेसन पीठ परत ॲड केलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्ही पाहुणे आल्यावर किंवा नाश्त्याला किंवा दुपारचं असं हे बनवू शकता, अगदी झटपट होणारी आहे. हे छान मिक्स करून झालेलं आहे बघा आपलं. तर इथे मी एक कढई ठेवलेली आहे गॅसवर, छोटी कढई ठेवली, त्याच्यामध्ये आपण आता तेल टाकून घ्यायचे आपल्याला जेवढं लागेल तेवढं.
आणि तेल आपलं गरम झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये हे पकोडे, कोबीचे पकोडे आहेत, हे आपल्याला एक एक करून सोडून घ्यायचे तेलावर. कोबीचे पकोडे सोडताच्या वेळेस गॅस फास्ट ठेवायचे आहे आपल्याला आणि जेवढे बसन तेवढेच आपल्याला पकोडे हे तेलावर सोडून घ्यायचेत. सोडून झाल्याच्या नंतर आपल्याला मीडियम गॅस करायचा आहे मैत्रिणींनो, फास्ट गॅस ठेवायचा नाही. आणि हलक्या हाताने पहिलं जरा हलवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला इथे उलटं पालटं असं करून घ्यायचं. पाहू शकता मीडियम गॅसवर छान तळून घ्यायचे हे अगदी कुरकुरीत मस्त क्रिस्पी होत्यात हे पकोडे, पाहू शकता तुम्ही. तर मैत्रिणींनो, ही तुम्ही हे पकोडे तुम्ही चहासोबत खाऊ शकता किंवा सॉससोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता. तुम्हाला जे जसं आवडेल ना त्याप्रमाणे तुम्ही इथे खाऊ शकता, कशासोबत पण खूप टेस्टी लागतात, नक्की करून बघा. तर हे छान बघा तळल्या गेलेले आहेत, मस्त गोल्डन कलर मस्त आलेला आहे. तर आपण आता हे काढून घ्यायचेत आपल्याला. त्याच पद्धतीने आपल्याला दुसरे पण पकोडे तेलावर सोडून घ्यायचेत मैत्रिणींनो. आणि कुणाला कुणाला ही पकोड्यांची रेसिपी कोबीच्या आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ पाहत जा, कुठून पाहतात कमेंट करून नक्कीच सांगा मला, छान छान कमेंट करा. सर्व पकोडे मी तेलावर आता सोडून घेतलेले आहेत बघा. तर हे पण आपल्याला छान वर खाली करून घ्यायचेत. पाहू शकता किती वेळ लागला, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही कधी पण ही रेसिपी ट्राय करू शकता. तर छान आपले हलून झालेले आहेत बघा, उलटे पालटे मी मस्त केलेले आहेत हे पकोडे. हे पण आपल्याला असेच गोल्डन कलरवर येस्तवरच आपल्याला तळून घ्यायचे छान आणि मीडियम गॅसवरच तळा, जेणेकरून फास्ट गॅस केला तर आतून कच्चे राहतात आणि करपट होतात ते. तर छान तळले गेलेत बघा. आता आपण हे काढून घेऊया.
तर मैत्रिणींनो, ही पकोड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला खरं सांगा कमेंट करून नक्की. खूप छान होतात, क्रिस्पी होतात. पाहू शकता, तुम्हाला एक तोडून पण मी दाखवते. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो, आणि एकदा नक्कीच ट्राय करून बघा.